देवपुरातील भाजी विक्रेत्या महिलांचं स्थलांतर होणार असून नवरंग पाण्याच्या टाकी परिसरात भाजी मार्केट भरणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन आमदार अनुप अग्रवाल यांनी भाजी विक्रेत्या महिलांना दिलंय. याबाबत महापालिकेच्या आयुक्तांसोबत बैठक करत यावर तोडगा काढण्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. देवपूरमध्ये रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात भाजी विक्रेत्यांनी तात्पुरत्या स्वरूपात दुकानं मांडली आहेत. यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडी आणि अपघातांची मालिका सुरू झाली. हीच बाब गांभीर्यानं घेत आमदारांनी भाजी विक्रेत्यांसोबत मनपा अधिकाऱ्यांची बैठक घेत भाजी मार्केट स्थलांतर करण्याच्या विषयावर सविस्तर चर्चा केली.
कारण की इतकं भयंकर झालेला आहे तो रस्ता. मी इलेक्शनच्या वेळेलाही सांगितलं होतं का तुम्हाला नक्कीच जागा देऊन त्या ठिकाणी आपण शिफ्ट करू. एखादी एस टी आली तिकडनं, तुम्ही बसतात, त्याच्यानंतर गाड्या लागतात, तो समोरचा भाजी घेतो, तुम्ही भाजी विकत असतात, तुम्ही भाजीकडे बघतात, तो भाजीकडे बघतो, दोघांचंही लक्ष रोडावर राहत नाही. आणि मागून एखादा टू व्हीलरवाला, फोर व्हीलरवाला किंवा एखादा माणूस आला, ट्रकवाला आला, तर तो केव्हा त्याला उडून घेऊन जाईल, केव्हा एखाद्याचा ब्रेक फेल झाला तो केव्हा तुमच्या अंगावरनं चालला जाईल, हे आपल्याला कोणाला समजणार. तर हे घातक आहे सर्वांसाठी. तर तुम्हाला त्याच्यापासून बेदखलही करायचं नाही, तुमची रोजीरोटी ती जाऊ नये. आज अडीच तीन वर्षापूर्वी तिथं काहीच नव्हतं, सर्व खाली होतं. कोविड काळात त्या ठिकाणी सर्वजण बसले, पहिले तिथं काहीच नव्हतं. तर तसंच आपण दोन तीन जागा बघितलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुर्तास तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल, त्या ठिकाणी तुर्तास तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल. मग आपण भाजी मार्केट बांधतोच आहे, मग तुम्हाला त्या ठिकाणी भाजी मार्केटमध्ये तुम्हाला ओके दिले जाते, पण आज तुर्तास त्या ठिकाणी तुम्हाला शिफ्ट व्हावं लागेल. तर जिथं पहिले टाकी जी आहे तिथं तुम्हाला मी आखून देतोय, त्या आखलेल्या जागेवर तुम्हाला त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचंय. हे तात्पुरतं आहे.
मग आपण त्या ठिकाणी रिझर्वेशन जी ओपन स्पेस आहे रोडावर लागून, त्या ठिकाणी आपण एखादा गट सोडून मागं महापालिकेची जी जागा आहे तिथं रिझर्वेशन टाकून तुम्हाला त्या ठिकाणी भाजी मार्केट बांधून देऊ आणि त्या भाजी मार्केटमध्ये तुम्हाला खाली होते आणि तिथं तुम्हाला शिफ्ट व्हायचं. पण आज तुम्हाला नवरंग पाणीच्या टाकीच्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आम्ही शिफ्ट करतोय आणि व्यवस्थित पद्धतशीर तुम्हाला शिफ्ट करून देऊ, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाही. अशा प्रकारे तुमच्या जीविताला धोका नाही, भाजी घेणाऱ्याच्या जीविताला धोका नाही, अशा व्यवस्था आपण आज टेम्पररी त्या ठिकाणी करतोय.
भविष्यात या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भाजी मंडई देखील उभारली जाईल, असं आश्वासन देखील यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडून देण्यात आलंय. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.